आपल्या भारतात ट्रक आणि त्यामागील स्लोगन लय हिट आहेत भाऊ. मेरा भारत महान, हॉर्न ओके प्लीज हे तर जवळजवळ प्रत्येक ट्रकच्या मागे लिहिलेलंच असतं. याशिवाय काही ट्रकवाल्यांच्या आत लपलेली कला याच ठिकाणी दिसून येते. जसं की जरा कम पी मेरी राणी, बहुत महंगा है इराक का पाणी. दुसऱ्यांवर आपल्या गाडीचा प्रभाव पाडण्यासाठी असो किंवा आवड म्हणून, पण ट्रकच्या मागे अशी वाक्य लिहिणं हा कायमचा एक ट्रेंड झाला आहे. तुम्हालाही नक्कीच तुमच्या जीवनातलं अर्ध ज्ञान इकडंच मिळालं असं वाटेल. दरम्यान आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर एक टेम्पोच्या मागे लिहिलेलं वाक्य सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. भारतभर असे स्लोगन पाहायला मिळतात. यातीलच आणखी एक डायलॉग सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या टेम्पोच्या मागे लिहिलंय की सरकार कोणतंही असो, महाराष्ट्र सुधारणार नाही. हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटकरी यावर भरभरून comment करत आहेत. हा जुना फोटो आहे, मात्र निवडणुकांच्या रणधुमाळीत हा फोटो पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हे पाहून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा. आणि दरम्यान अजूनही जर तुम्ही AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.